डॉक्टर आशुतोष जावडेकरांना मंच देते. त्यांच्या भाषणाचा विषय आहे समाज माध्यमांवरचा. तुम्हाला कोण व्हायचं आहे, व्हॉट्सअप कर, फेसबुक कर की इन्स्टा कर, आणि माझ्या मते की जावडेकर, कारण त्यांचा फॉलोअर जास्त आहे.
आता विनीत आपट्यांनी माझी ओळख करून दिली. त्या पर्यावरण क्षेत्रातलं किती मोठं नाव आहे हे तुम्हाला अंदाज असेल, पण त्यांना सांस्कृतिक साहित्यिक पर्यावरण देखील किती उत्तम कळतं हे आज मी अनुभवलं त्यांच्या प्रत्येक निवेदनात. आणि दुसरं यांचंही एक आपण म्हणजे विशेष अभिनंदन करायला पाहिजे की साधारण 2.5 तासाचा 2 तासाचा कार्यक्रम असेल तर 1 तास निवेदकाचा असतो आणि बाकी सगळे 1 तासात असतात. तसं यांनी केलं नाही. अगदी आत्ता माझा मध्ये हैदराबादमध्ये एक कार्यक्रम झालेला, तर तिथला तो म्हणाला की आमचा हैदराबाद आणि चेन्नईचा जो ऑडियन्स असतो तो सगळ्यात टॉप असतो, आणि खरंही येते, म्हणजे त्याचं खोटं नाही आहे विधान. तो म्हणला आमचा पुण्याचाही टॉप असतो पण बेभरोशी असतो की 7:30 वाजले आणि सिरियल आला तर उठून निघून जाऊ शकतो. तर आता माझं भाषण 7:15 सुरू होतं तेव्हा तुम्ही तसं करणार नाही अशी मला आशा आहे. No serial. 25वं वर्ष हे फार इंटरेस्टिंग असतं. तुमच्या 2-3 गर्लफ्रेंड वगैरे आजकालच्या काळात झालेले असतात, सगळे प्रेमाचे अनुभव फसण्याचे वगैरे सगळे झालेले असतात, तुम्ही सेटल होता, तुम्ही 1-2 जॉब्स इंटर्नशिप नंतर केलेले असतात, तेही फसलेले असतात, ते करून तुम्हाला एक दिशा मिळायला लागली असते की हा आता ही परफेक्ट दिशा आहे, इथे आपल्याला जायचं आहे. आणि 25 पासनं मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने तारुण्याची सगळी शक्ती असते, पण त्याच पुढे उत्तर तारुण्यातली जी एक दिशा असते आपल्याला मिळालेली तीही असते. त्यामुळे अशा पद्धतीने नवतरुण झालेल्या तुमच्या विपुलश्रीचं मी स्वागत करतो. 25शीत आलेल्या आता नव्वद. व्हॉट्सॲप तर सगळे मला 60च्या पुढचे लोक व्हॉट्सॲपवरच दिसतात. व्हॉट्सॲप विद्यापीठाचे सर्वाधिक विद्यार्थी हे 60च्या घरातलेच आहेत, बाकीच्यांना एवढा वेळच नाही आहे. आणि त्यांना ते सगळं खरं वाटतं. ते त्यांचे निदान 25 ग्रुप असतात, निदान 2 ग्रुपचे ते ऍडमिन असतात, ते सगळ्या ग्रुपमध्ये पाठवतात. त्या ग्रुपमध्ये कोणी ते फॉरवर्ड केले का नाही हेही त्याची तजवीज एकदा बघून घेतात. जर कधी तुम्हाला तुमचं ब्रँडिंग करायचं असेल तर 60च्या पुढच्या व्हॉट्सॲप करायला गाठा, तो परफेक्ट करून देईल तुम्हाला. समाज माध्यमानं नक्की काय केलं तर अभिव्यक्तीचं लोकशाहीकरण केलं. हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. तुम्ही काहीतरी चांगली गोष्ट करता, तुम्ही एक चांगली अभिव्यक्ती देताय, ही अभिव्यक्ती कोणापर्यंत पोचायचीच नाही. माणसाची घुसमट होते. प्रसिद्धीची हाव असा एक मराठीत लगेच शब्दप्रयोग आपल्याकडे असतो, कारण ते जोडलेलेच आहेत काही, म्हणजे संधी समास म्हणतात तसं, किंवा प्रसिद्धीची भूक असं म्हणतात. पण प्रसिद्धी आणि रिकॉग्निशन यात फरक आहे. मान्यता, आपण काहीतरी करतोय हे बरं करतोय किंवा असंच दुसराही माणूस करतोय, याचे एक रिकॉग्निशनची जी तहान असते ती किती नैसर्गिक आहे आणि त्यात काय वाईट आहे. आणि समाज माध्यमांनी त्या अभिव्यक्तीला एक मोठा प्लॅटफॉर्म दिला.
मग तुम्ही गायक आज इन्स्टावर जाऊन बघा, कित्येक गायक हे इंस्टाग्राममुळे पुढे आहेत. लेखन तर आपण सगळे फेसबुकवर बघतो की आता फेसबुकवर लोक लिहितात आणि मग त्यातनं पुस्तक अनेकदा चांगलं असेल तर तयार होतं किंवा त्यातनं त्यांना संध्या मिळते. ती प्रेमाची, मैत्रीची मूलभूत तहान असते. आणि जर तुम्हाला तुमच्यावर लादलेल्या किंवा तुम्हाला मिळालेल्या नात्यात ते जर सुख किंवा सॅटिस्फॅक्शन मिळणार नसेल तर समाजमाध्यम नसतानाही तुम्ही दुसरे पर्याय शोधायचा. आता ते सहजतेने शोधले जातात. की त्याची कॉम्प्लिकेशन्स घेतोय मी, तोट्यांकडे येतोच आहे, घाबरू नका, फायदे संपत आले. पण म्हणजे आमची पिढी काय होती तर DDLJ पिढी होती, म्हणजे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. म्हणजे एकदाच तो शाहरुख की काजोल, म्हणजे एकदाच माणसाला प्रेम होतं, ते एका आयुष्यात एकदाच प्रेम होतं, एकाच व्यक्तीवर होतं. अशी सगळी भ्रामक समजूत माझ्या 20च्या 25च्या मित्रमैत्रिणींनी दूर काढली माझ्यानंतर. म्हणजे मी त्यांच्या प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशनला गेलो नाही, पण ते सगळे मला सांगतात की आयुष्य बरंच असतं, त्यात बरीच ये जा असते लोकांची आणि बरेच प्रकार असतात प्रेमाचे, पण मी आपलं श्रवण भक्ती करतो आणि ठीक आहे, चाललंय. नागपूरला विदर्भ साहित्य संघात मी एक 2 तासाचं मोठं व्याख्यान अगदी अकादमीय स्वरूपाचं दिलेलं इमोजी लिंग्विस्टिक्सवर, कारण तो माझा इंग्रजीमधला अभ्यासाचा अकॅडमिक्समधला विषय. Emoji linguistics is a new branch, इमोजीचं भाषाशास्त्र. आणि त्यातले काही मुद्दे सांगतो, जसं विवन एव्हान्स म्हणून अतिशय मोठा भाषाशास्त्रज्ञ, तर तो काय म्हणतो की इमोजीमुळे भाषेचं रायटिंग कलरफुल झालंय. हा खूप इंटरेस्टिंग आहे त्याचं जे विशेषण आहे कलरफुल, म्हणून मी त्याचं Marathi भाषांतर केलं नाही. की तुम्ही बघा आता आपली वाक्य असतात तर त्याचा एक फॉन्ट असतो काहीतरी एक ठरलेला लिखित, एक प्रत्येक लिपीची चित्रही असतातच, पुन्हा तमिळ लिपी आपण म्हणतो चकल्यांची लिपी आहे असं असतं, पण त्याच्यानंतर कलर नव्हते ना, या इमोजीमुळे कलर्स आले. It has become a new colourful way of writing. दुसरं असं आहे की it is a sort of enhanced alphabet for the digital age. म्हणजे तुमची जी व्यंजनं होती, कन्सोनंट्स आणि वॉवल्स होते, त्यातलं एक नवं अल्फाबेट हे तयार झालं इमोजी. इमोजीनी अर्थनिष्पत्ती बदलते. The whole language is going to get changed by emojis. Sooner the better हे आपल्याला कळेल आणि आपण योग्य इमोजी वापरू. माझ्या एका पेशंट आजी होत्या, त्यांना काहीतरी लिहायचं होतं की बहुतेक त्यांना जीभ चावली गेली हे केलं, तर त्यांनी आरक्त रंगाची जीभ मला बरीच पाठवली. मग त्यामुळे त्यांना मला सांगायला लागलं की हे बरंच रोमॅन्टिक इमोजी आहे, हे एखाद्या तरुण मुलीने पाठवलेलं मला आवडेल, पण हे तुम्ही कृपया दुसऱ्यांना पाठवू नका. तर कृपया इमोजीचा अर्थ ध्यानात घ्या आणि वापरा. आमचा सर्वेश मित्र आहे नागपूरचा, सर्वेश फडणवीस, त्यांनी मला एक लगेच सांगितलं की दादा तू हा एक मुद्दा सांग की ट्रेंड फॉलो करण्याऐवजी ट्रेंड सेटर व्हा. म्हटलं वा, चांगला मुद्दा आहे, मी सांगतो. आणि खरं आहे की काहीतरी ट्रेंड येतो, अमुक अमुक गाण्यावर असं असं नाचायचं, अरे का? जसं सुनीता देशपांडेंनी त्यांच्या ह्याच्यात लिहिलंय की त्या त्यांच्या पुतणीला का भाचीला सांगतात की अगं तू नऊवारी साडी घालून जा फॅशन शो. तू म्हणते नऊवारी, कारण तिच्या धाडस नसतं ते त्या पुतणीत किंवा भाचीत. नऊवारी ही फॅशन बघू शकते जर तुम्ही कॉन्फिडेंटली गेलात तर. That will be new trend, you have to be new trend set. शेवटचे दोन मुद्दे. एखादा उपक्रम सातत्याने समाज माध्यमावर राबवा, ते काही वाईट नाही.
तुम्ही घरात साधं बागकाम करत असाल, तुम्हाला आवडत असेल गार्डनवर, तुमच्या इथे एक फूल लावलं, आठवड्या आठवड्याने त्या झाडाचे फक्त फोटो टाका, त्यात सातत्य दाखवा, तुम्हाला इतके फॉलोअर्स मिळतील आणि तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला एक अख्खी व्हिज्युअल हिस्ट्री त्या फुल बहर येईपर्यंत तयार होईल. तर हा, आणि मग त्यातही ट्रेंड स्वतःचा तयार करा की सगळे ब्रह्मकमळाचे फोटो टाकतात एक दिवस आलेला, म्हणून आपण कुठला तरी गुगलवरनं घेऊन आमच्या या घरातल्या गच्चीवरचा असं लिहू नका. असेच बरेच असतात. एक तर ब्रह्मकमळ मी पकडलं होतं, जाता जाता सांगतो, ते सिंगापूरमध्ये क्रेझी रिच एशियन पिक्चर आहे त्यातला तो शॉट होता. इतकी ढळढळीत चोरी लोक करून Social media वर टाकतात. तर आम्हाला माहिती आहे की ब्रह्मकमळ एकदाच फुलतं वर्षात आणि नाहीये तुमच्या घरी, तर तुम्ही जे तुमच्या घरी मोगरा आहे का तो टाका. मुक्कामाचं ठिकाण मात्र अजून ठरलेलं नाही. जिथे काही लिहिलं नाही तरी समोरच्याला समजेल, स्टोरी, स्टेटस किंवा पोस्ट पाहिलं नाही तरी समोरचा आपलाच आहे हे माहीत असेल, अशा एखाद्या शहरात मला वस्ती करायची आहे. आणि या चारही शहरात मला अशी शांत जागा मिळतच नाही, सापडतच नाही. पुलं हसले आणि पाठीवर हात ठेवत म्हणाले, अरे गलका तर असतोच सर्वत्र सगळ्या काळात, पण आपण मात्र प्रयत्नपूर्वक शांत, आनंदी, प्रसन्न, म्हणजे थोडक्यात तुमच्या पिढीतलं सुपर कूल राहायचं असतं, मनापासून हसायचं असतं, रेड रोज मिळालं तरी नाही मिळालं तरी. सगळ्यात शेवटी फक्त एकदा आभार मानतो मनापासून माधुरीताईंचे, त्यांच्या टीमचे, तुम्ही इथे मला निमंत्रित केलं, आणि सगळ्या प्रेक्षक वर्गाचे खूप खूप आभार.
हॅलो. 5 मिनटं चालू आहे.
धन्यवाद.